भारतीय जनता पार्टी ग्रामीण मंडळ आणि विजयभूमी युनिव्हर्सिटी यांच्या संयुक्त विद्यमानाने राष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा. भारतीय जनता पार्टी ग्रामीण मंडळ आणि विजयभूमी युनिव्हर्सिटी यांच्या संयुक्त विद्यमाने आज राष्ट्रीय योग दिनाचे औचित्य साधत भव्य योग शिबिराचे तसेच जागतिक पर्यावरण रक्षणाचे महत्त्व लक्षात घेऊन कशेळ या परिसरातील वृक्षारोपण करण्यात आले. याशिवाय शालेय विद्यार्थ्यांना साहित्य वाटप करण्यात आले. भारतीय जनता पार्टीचे ग्रामीण मंडळ अध्यक्ष दिनेश रसाळ आणि त्यांचे भाजप पदाधिकारी यांनी यासाठी पुढाकार घेत होता. कर्तव्य असून एक तरी झाड लावून ते जगवले पाहिजे म्हणून भाजप ग्रामीण मंडळाचे अध्यक्ष दिनेश रसाळ म्हणाले. या परिसरात शेकडोने वृक्ष लागवड केल्याचे देखील ते यावेळी म्हणाले. शिवाय रसाळ म्हणाले, आज आंतरराष्ट्रीय योग दिन खऱ्या अर्थाने योगासना ही पूर्वपासून चालून आलेले आहे. आजच्या मानवी धकाधकीच्या जीवनात या योगासनाने महत्त्व फार असून मानवाच्या व्याधीवर एक रामबाण उपाय असेल तर ही ताकद या योगासनात आहे. नित्यनेमाने योगासना केल्यास मानवाच्या सर्व व्याधी दूर होतील आणि मनुष्य निरोगी आरोग्य जगेल. का मंजिरी गोगटे यांनी उपस्थितांकडून योगासने कशी करायची यासाठी मार्गदर्शन केले आणि ती योगासने शालेय विद्यार्थी आणि येथील ग्रामस्थांकडून करून घेतली. आज येथील परिसरातील शालेय विद्यार्थ्यांना व राष्ट्रीय योग दिनानिमित्ताने वही, पेन्सिल, कंपास असे विविध शालेय उपयोगी साहित्य वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला भाजप मंडळ अध्यक्ष दिनेश रसाळ, सचिन मस्कर, राजेश भगत, मृणाली खेडकर, सुप्रिया भगत, नम्रता कांदलगावकर, निलेश पिंपरकर, विनायक पवार तसेच विजय युनिव्हर्सिटीचे संजय पडोडे यासह भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विस्ताराने खूप मोठा असलेला असा विषय आहे. मी थोडक्यात सांगण्याचा आज प्रयत्न करणार आहे. जशी संस्कृत आपली प्राचीन भाषा आहे, आयुर्वेद ही योग थे ही थेरपी आपली अतिशय प्राचीन आहे, त्याप्रमाणेच योगशास्त्र हा विषय देखील अतिशय प्राचीन आहे. या योगशास्त्रामध्ये आपली सहा शास्त्र, अठरा पुराणं, चार वेद आणि उपनिषद, अठ्ठ्याण्णव एकशे अठ्ठ्याण्णव उपनिषद आहेत, त्या सगळ्यांचा समावेश योगशास्त्रामध्ये आहे आणि म्हणूनच हा खूप मोठा विषय आहे. थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करते. आजच्या काळात योगसाधना खूप गरजेची आहे, कारण आपलं दैनंदिन जीवनशैली ही अतिशय बदललेली आहे. घड्याळाच्या काट्यावर आपण सतत धावत असतो. त्याच्यानंतर जीवघेण्या स्पर्धा परीक्षा आहे, निरनिराळ्या प्रकारचे ताणतणाव आहेत. हे ताणतणाव कौटुंबिक असू शकतात, शारीरिक असू शकतात, मानसिक असू शकतात, राजकीय असू शकतात, हां सामाजिक असू शकतात आणि या सगळ्या ताणतणावाचा परिणाम नकळत आपल्या शरीरावर होत असतो. आणि म्हणून त्याचमुळे आपल्याला तसंच आपलं जंक फूड, फास्ट फूड, रात्रीची जागरणं या ज्या काही सवयी आहेत वाईट, यामुळे सुद्धा आपली तब्येत वारंवार बिघडत असते. हाय ब्लड प्रेशर किंवा हायपर ॲसिडिटी, मेनोपॉज किंवा इतर अनेक दुखणी, डायबेटीस अशी अनेक दुखणी आपल्याला निर्माण होत असतात. आणि ह्या सगळ्यावर योगसाधना ही हल्ली डॉक्टरसुद्धा सांगतात, तुम्ही योगासनांचे क्लास लावा, योगसाधना करा, योगासनं करा. याचं कारण असं आहे की ही रोगाचं मूळ नाहीसं करणारी अशी ही योगविद्या आहे. त्यानंतर खर्चाच्या दृष्टीनेही खूप स्व स्वस्त आहे. आणि दुसरं म्हणजे त्याचे साईड इफेक्ट कुठलेही नाही आहेत. झाला तर उपयोगच आहे, पण अपाय निश्चित होणार नाही. अशी ही योगविद्या आपण आज योगासनांच्या माध्यमातून करणार आहोत. आता या सगळ्यावर मात करण्यासाठी व्यायामाचे अनेक प्रकार आहेत. म्हणजे एरोबिक्स आहे, झुंबा आहे, जिममध्ये लोक जातात. पण तरीसुद्धा योगसाधना ही का महत्त्वाची आहे? तर या योगसाधनेमध्ये सगळ्या हालचाली तुमच्या संथ आणि सावकाश आहेत, तरीसुद्धा आपल्या शक्तीचा व्यय न होता आपल्याला आपले फॅट्स कमी करता येतात, आपली दुखणी परी.